अरे करंट्या पाण्या, तुझ्यामुळे माझा जनावर तानेनं मरताय, माझा बा गेला, माझं शेत चुकलंय. अरे आता तरी तुला दया येऊ दे किर, येऊ दे किर, येऊ दे.
अरे बघ तिला कशा भेगा पडल्यात रे, तिला कशा भेगा पडल्या.
पाणी पाणी झालं, पाण्यात पीक गेलं, आम्ही पाण्यातच गेलो. आता गेल्या
नाही साहेब, माझं बाकी काही काही सहित माझं उरलेलं नाही साहेब.
माझ्या जाण्यानं तुमची आबाळ काय कमी व्हायची नाही ती, पर तुमची साऱ्यांची दैना म्या माझ्या उघड्या डोळ्यानं पाहू नाही शकत. पावसाला जेव्हा बोलिवलं तेव्हा एक टिपूस देखील नाही गळाला, आणि जेव्हा बोलिवलं नाही तेव्हा मातूर उभ्या पिकाला आडवा करून गेला. म्या तरी काय करू माझे बये, म्या भित्रा नाही गे, पर आपल्या मुलाबाळांची, माझ्या म्हाताऱ्याची, तुझी आणि आपल्या गोट्यातल्या लाडक्या जनावरांची भुकेनं झालेली फरफट मला बघवत नाही. माझ्या पावलाच्या आवाजानं माझी लाडकी जनावरं उभा राहून आंबरायला लागायची. का तर आपल्या धन्यानं आज तरी हिरवा चारा आणला असेल म्हणून.
बस आता माझ्याकडे एकच एकच उपाय हाय, आत्महत्या. बस आता एकच आत्महत्या. नाही, मी आत्महत्या करणार नाही. मी लढल, मी लढल, मी आत्महत्या करणार नाही, मी लढल.